जी काही ह्या भागामध्ये जे काही आपल्या म्हणजे परळी आणि ह्या सगळ्या भागामध्ये जी काही परभणीत लागवड झालेला जो काही ऊस आहे तो म्हणजे ब्याण्णव शून्य शून्य पाच नावानं ही बाहेरचीच जाते, शास्त्रज्ञांना सुद्धा ती कळायला नाही. तुरे जे आहे ते आता फुटायला चालू झालेले आहेत. ह्याचं प्लांटेशन जे आहे ते नोव्हेंबर एक ते पंधरा दरम्यान आहे, म्हणजे बारा महिने झालेला ऊस आहे. पाऊस जास्त झाला की ह्याला तुरे फुटतात. आता ही जी काही आम्ही मोजलेले तर ते जवळपास सत्तावीस कांड्यावर जे आहे ते हा होता. हा हा तर ह्याचं सगळ्याच ठिकाणचं जे आहे ते ब्रिक्स घेतला तर दोनशे पासष्ट क्रॉस आहेत, म्हणजे आम्ही कम्पॅरेटिव्ह आता हा समोरचा जो काही प्लॉट आहे हा ओरिजिनल पी डी एन पंधरा शून्य शून्य सहाचा आहे, तर त्याच्या कम्पॅरेटिव्ह त्याच्यापेक्षा लेट असलेला असून सुद्धा जो आहे तो ह्याला जे आहे ते ब्रिक्स बऱ्यापैकी जो आहे तो बसलेला आहे. म्हणजे बुडामध्ये जे आहे किंवा मधामध्ये सुद्धा आम्ही घेतलं, इथलं सॅम्पल घेतलं तर वीस वीस पॉईंट आठ ते वीस पॉईंट दोन अशा पद्धतीने इथं, आणि कडला सुद्धा जे आहे ते जवळपास सोळा ते अठरा म्हणजे कांड्यानिहाय जे आहे ते बसलेलं आहे. तर हे एक फक्त आपल्या अभ्यासासाठी म्हणून जे आहे ते हा आपण केलेला व्हिडिओ.